जिथं रुग्णालय आणि शाळा आहेत अशा ठिकाणी गतिरोधक गरजेचे असतात. त्या ठिकाणी गतिरोधक असणं महत्त्वाचं देखील आहे. मात्र अशा महत्त्वाच्या ठिकाणी गतिरोधक बनवून देखील इतर ठिकाणी गरज नसतानाही गतिरोधक बनवण्यात आलेत. गरज नसताना बनवलेले सर्व गतिरोधक हा शासकीय पैशांचा आलेला अपव्यय आहे. याशिवाय वाहनधारकांना मानसिक त्रास देखील या गतिरोधकामुळे सहन करावा लागतोय. संबंधित प्रशासनानं देखील नियमबाह्य गतिरोधक करण्यात आल्याचं कबूल केलंय. उत्तर बार्शीला जोडणाऱ्या या महत्त्वपूर्ण रस्त्यावरती अनेकांचे व्यवसाय आहेत. व्यवसाय वृद्धी व्हावी यासाठी किंवा इतर फायद्यापोटी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व रस्त्यांचे नियम धाब्यावर बसून गतिरोधक तयार करण्यात आले. विशेष म्हणजे ठेकेदारावरती दबाव आणून हे गतिरोधक करण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. म्हणजे मुठभर लोकांच्या दबावाला हे प्रशासन बळी पडत असल्याचं दिसून येत आहे. अनावश्यक गतिरोधक कसे वा- काढणार याकडे सर्वसामान्य वाहतूकदारांचं लक्ष लागून राहिलंय. जर सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी गतिरोधक बनवण्यात येत असतील तर सर्वसामान्याच त्रा- सर्वसामान्यांना त्रास होणारे गतिरोधक हटवणार कधी, असा प्रश्न सर्वसामान्य वाहनधारकांना पडला आहे.